Kolhapur मध्ये महाराष्ट्रातच मोदींनी तंबू ठोकलेला आहे ना, आणि लवकरच मुंबईत 7 सभा घेणार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे महाराष्ट्र लक्षात ठेवेल. ज्या छत्रपती शाहूंचं योगदान या राज्यात आणि देशामध्ये दलित, शोषित, पीडित यांना जीवनामध्ये ताकद देण्यासाठी झाली, ज्या शाहू महाराजांनी राज्याला आणि देशाला पुरोगामी विचार दिला, जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहे, त्यांचा पराभव करण्यासाठी Narendra Modi येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही, तर आश्चर्य वाटलं. श्रीमंत छत्रपती शाहू आणि त्यांच्या आधीच्या सगळे त्या गादीचे वारसदार यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोठे योगदान दिलेलं आहे. तरीही भारतीय जनता पक्षाला, खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या बरोबरच्या लोकांनी ज्यांनी तिकीट घेतलं आहे त्यांनी तिथे उमेदवार उभा करणंच हे चूक आहे. आमची इच्छा होती की छत्रपती शाहूंना बिनविरोध निवडून द्यावं आणि महाराष्ट्राची जी परंपरा आहे शाहू फुले आंबेडकरांची, त्या परंपरेचा सन्मान करावा. Kolhapur ची जागा ही शिवसेनेची होती लोकसभेत, तरी आम्ही शाहू महाराज, Shahu Chhatrapati उभे राहतात म्हटल्यावरती आम्ही ती त्यांच्यासाठी सोडली. पण भारतीय जनता पक्षातर्फे Narendra Modi हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की Narendra Modi हे Kolhapur आत शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते. बस,
मान गादीला मत मोदींना असा देखील प्रचार आहे तिथे.
गादी पुढे मोदी कोणी नाहीत. Kolhapur ची गादी म्हणजे मोदींची गोदी नाहीये, मोदी बसतात ती गादी नाही आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे. भारतीय जनता पक्ष त्या गादीचा अपमान करत आहे. मान ही गादीला आणि मत ही गादीलाच आहे, ही Kolhapur करांची घोषणा आहे. Kolhapur करांनी ठरवलं आहे की मोदी आणि त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये पूर्ण कार्यक्रम करायचा आहे.